जगामध्ये बऱ्याचशा अशा गोष्टी घडतात की ज्यांचा उलगडाच होत नाही, त्या रहस्याचा उलगडाच होत नाही. अशाच घटनापैकी एक घटना 1954च्या आसपास घडली जपानमध्ये, जुलै महिन्याच्या 54मध्ये, 1954. जपानमधील टोकियो शहरामध्ये एक एअरपोर्ट आहे. त्या एअरपोर्टला एक विमान लँड होतं. इंटरनॅशनल फ्लाईट असल्यामुळे सर्वांची चेकिंग चालू होते, सर्वांची चेकिंग केली जाते. एका व्यक्तीची चेकिंग करताना अधिकाऱ्याच्या लक्षात थोडंसं विचित्र गोष्ट येते, थोडासा बुचकळून जातो की त्याचा पासपोर्ट, त्याचे सर्व डॉक्युमेंट्स तर एकदम ओरिजिनल असतात, पण जो त्याचा पासपोर्ट असतो त्या पासपोर्टवरती ज्या देशाचं नाव मेन्शन केलेलं असतं त्या देशाचं नाव त्याने कधी ऐकलेलं नसतं. तो वरिष्ठांशी चर्चा करतो, मॅपमध्ये पाहतो. बरेचसे देश असतात की 200च्या आसपास देश आहेत, त्याच्यामुळं सर्व देशांची माहिती असेलच असं नाही, पण हे लोक त्याच क्षेत्रात काम करतात त्यामुळे त्यांना ते माहिती असते. तरी त्यांनी मॅप चेक केला, सगळीकडे चेक केलं, तर त्याला तो देश कुठेही आढळला नाही. मग त्याने त्या प्रवाशाला बोलवलं, त्याला विचारलं की यार तुझा जो पासपोर्ट आहे हा कुठल्या देशाचा आहे, तू कुठल्या देशातून आलेला आहेस? त्याने सांगितलं की टॉरेंट नावाचा माझा देश आहे, तिथून मी आलेलो आहे, त्याचा हा पासपोर्ट आहे आणि तुम्ही अशा पद्धतीने चौकशी करताय तर मी युरोपमधील बऱ्याचशा देशामधून जाऊन आलेलो आहे. त्या अधिकाऱ्याने त्या गोष्टी चेक केल्या तर त्याला जाणवलं की त्या युरोपमधले बरेच देशातून तो आला होता. मायग्रेशनचे जे शिक्के असतात ते मायग्रेशनचे सगळे शिक्के त्याच्यावरती व्यवस्थितरित्या ऑथेंटिकरित्या होते. त्यामुळे त्याला नेमकं कळे ना आता काय. सगळे दुसरे अधिकारी तिथं आले, त्यांनी त्याची तपासणी चालू केली, सगळ्या डॉक्युमेंटची परत एकदा तपासणी केली, तर त्याच्यामध्ये कुठलीही गोष्ट फेक आढळली नाही. प्रश्न होता फक्त त्या देशाचा की हा देश जो म्हणतोय तो टॉरेंट देश, तो देशच नाही आहे. मग त्यांनी एक मॅप काढला, त्या प्रवाशाला बोलवलं की बाबा याच्यापैकी ह्या मॅपमध्ये तू दाखव की तो देश कुठे आहे. त्याने क्षणाचा विलंब न करता लगेच एका ठिकाणी बोट ठेवलं. त्याने जिथं बोट ठेवलं होतं तिथं ते अधिकारी चक्रावले आणखी, कारण ते म्हणले अरे हा टॉरेंट देश नाही आहे, हा अँडोरा देश आहे. प्रवासी म्हणला नाही, हा तर टॉरेंट देश आहे.
अधिकाऱ्यांना या गोष्टी थोड्याशा संशयास्पद वाटायला लागल्या, त्यामुळे त्यांनी चौकशी करण्याचं ठरवलं. त्याचे सर्व डॉक्युमेंट्स, त्याचे सगळे कागदपत्र ताब्यात घेतली, एका लॉकरमध्ये ठेवली तपासणीच्या व्यवस्थित, आणि त्या प्रवाशाला एका बंदिस्त हॉटेलमध्ये ठेवण्यात आलं. बंदिस्त हॉटेलमध्ये ठेवल्यानंतर तोपर्यंत उशीर झाला, संध्याकाळ झाली, त्याला जेवण वगैरे देण्यात आलं आणि दुसऱ्या दिवशी चौकशी करूयात म्हणले. दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस हे अधिकारी त्या हॉटेलमध्ये जातात तर त्याच्या रूमचा दरवाजा तर बंद होता. दरवाजा उघडून मध्ये गेल्यानंतर पाहिलं की तिथं तो प्रवासी नव्हता. त्याची जी कपड्यांची बॅग वगैरे होती ती पण तिथं नव्हती. थोडेसे अधिकारी चक्रावले की म्हणले हा नेमका काय प्रकार आहे, कारण कुठूनही जाण्याचा रस्ता नसताना हा माणूस गेला कुठे? त्यांनी जे कागदपत्र ठेवले होते लॉकरमध्ये ते चेक करण्यासाठी सर्व अधिकारी गेले. त्या लॉकरचे परत लॉकर उघडलं तर त्या लॉकरमध्ये त्यांना काहीही आढळलं नाही. ते डॉक्युमेंट्सही गायब होते, तो व्यक्तीही गायब होता. बरीच नंतर चौकशी करण्यात आली, बराच शोध घेण्यात आला, पण या व्यक्तीचा कधीही शोध लागला नाही. आज जवळजवळ 70 वर्ष झाले, पण हा व्यक्ती कोण होता, कुठल्या उद्देशाने आला होता आणखीही कळलेलं नाही. असे बरेचसे रहस्य ते रहस्यच राहतात, त्यांचा उलगडा होतच नाही.